नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. तर आलेलो जीवला सोडायला कोतवलीत, सोडले, आता निघालो वापस घरी. तर व्हिडिओमध्ये असंच थांबा कंटिन्यू, तुम्हाला चांगले चांगले व्ह्यू दाखवतो. तर आलो होतो बाहेर, लोट्यात येईन थोड्या वेळात, दोन मिनिटाचा रोड आहे, तर पोहोचेन थोड्या वेळात बाहेर. तर व्हिडिओमध्ये व्हिडिओ लास्टपर्यंत बघा फक्त. सन तुम्हाला लास्टला एक सनसेट दाखवतो घाटातला. घाटात थांबू थोडा वेळ. तर समोर आर टी ओ नको, आर टी ओ असलं की मला लागतील आपले, कारण आपल्याकडे इन्शुरन्स नाहीच आहे. इन्शुरन्स काढायचा आहे पण टाइमच नाही भेटत कामातून, तर काय करणार. व्हिडिओ करायला टाइम नाही भेटत तर ते इन्शुरन्स काढायला कुठं जाणार आहोत. तर मित्रांनो आता आलोय लोट्यात. तर मला एक समजत नाही, दिवाळीच्या सुट्ट्या पडल्या उद्यापासून, म्हणजे आजपासूनच जरा संडे म्हणजे आज सगळे येणार आहेत. एक गाडी नाही आहे एक रस्त्याला मुंबई. आत्ता मला एक एक गाडी दिसली की पॅकिंग वॅकिंग करून, ह्यार काय आपल्या इथलीच आहे ती, ह्या आपल्या इथलेच आहेत बस वगैरे. मला मग म्हणजे तिथून आलो ना लोट्यापासून तर एकच गाडी दिसली, एकच. त्या बाईने सुट्टा बिट्टा पडल्यात की नाही, बोनस बिनस बॉसने दिला नाही की नाही. तर मला त्याच्या पाठी लिहिलं, त्या पिकअपच्या पाठी, खुद से हारा नहीं कभी तो दुनिया क्या हराएगी. खरं आहे भावा तुझं. भाई नशीब बघ काय माझं, आज इथं पोलीस नाही आहेत, वाचलो. नाही तर इथं रोज असतात पोलीस उभं. इन्शुरन्स नाही आहे म्हणून तर मला भीती वाटते. आता आपले कागदपत्र वगैरे क्लिअर आहेत बहुतेक, ते इन्शुरन्स मुळे मी अटकलोय, पण काढून घेतो लगेच. मी काय बोलतो, तुम्हाला व्ह्यू दाखवायचा होता, आठवण झाला आता. हा बघा कसला वाटतोय भाई. आता मला गाड्या दिसतात आत्ता, हे मगापासून मी आत्ता गाड्या बघतो एवढ्या. थोड्या आधी पुढे गेल्या तर काही व्हिडिओ करायला चान्स नाही भेटला मला. सनी भाई तेवढा चान्स नाही भेटला. कसले एकदाच सगळे, एकदाच कारवाले एकदाच आलेले. भावांनो तुम्हाला आता व्ह्यू दाखवतो, खतरनाक ना, एक नंबर. हो मी तिथं राहतो.
एक नंबर वाटतं रे. ते आमची नदी आहे. हा एवढा मोठा टर्न आहे तरी भाई इथंच घुसतात सगळे ट्रकवाले. काही समजत नाही, तिथंच घुसणार. एवढा मोठा टर्न दिली ना तिथून समोरून, तरी ते समोरच जाणार. काय झोपत चालवतात की माहित नाही, त्यांना पण झोप येते, त्यांना पण कंटाळा येतो एवढ्या लांबून येणं. म्हणजे काही dream bike N S two hundred आपण घेणार, स्वतःच्या हिमतीवर घेणार, पण घेणार. ड्रीम बाईक आहे भाऊ. जेव्हा ही घ्यायच्या आधी मी एन एस बघा गेलेलो, पण आपल्या बजेटच्या बाहेर होती. आता घेणार. जेव्हा ही झाली, ही आपली बेबी आहे, आपल्याला खूप साथ दिला नाही, खूप वेळा वाचवला नाही, पण खूप अडचणीमध्ये तिने साथ दिला नाही मला. जेव्हा काय नव्हतं तेव्हा ही होती, अचानक घेतलेली पण आहे. तर आता आलोय भरण्यात. तुम्हाला एक माहित असेल की इथे एक ऍक्सिडेंट झालं होतं एक पोरग्याचं. दोघं जण होते, लय बेकार झालेले ते, फुल स्पीडला होते ते पोरं. गाडीचे काय पुढचा टायर पट नाही निघाला त्याच्यातून, ते डायरेक्ट त्या भिंतीवरच आपटले. हे डोकं फिरलं आता माझं, कारण रिलायन्सला पेट्रोलच नाही. आता काय करायचं सांगा. आता जाऊन त्या भारत पेट्रोल पेट्रोलियमला पेट्रोल टाकायला लागेल. मित्रांनो, विषय असा आहे का तर आपण आलोय आपल्या रोडला. आपला रोड म्हटल्यावर तर आपण चंद्रावर आलो, आलो चंद्रावर असंच वाटतं. इथून एवढा चांगला आहे, थोडा थोडा वाटा नाही. इथं बघा आता इथे एक जी गाडी आली तर एवढं नाही समजणार. हे बघा, हे बघा कशी आहे. तर मित्रांनो आता आलोय घरी. घरी म्हणजे आता स्टॉपवर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.